प्राथमिक आरोग्य केंद्राच्या शेजारी टाकलेल्या जैविक कचऱ्याला लागली आग. आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. डोणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भिंती शेजारी अज्ञात व्यक्तीने मानवी शरीरासाठी घातक असलेल्या जैविक कचरा टाकून आग लावल्याची घटना रात्री घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच आरोग्य विभागाचे कर्मचारी यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. डोणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीलगतच अज्ञात व्यक्तीने भला मोठा जैविक कचरा आणून टाकला होता आणि या जैविक कचऱ्यामध्ये अनेक प्रकारचे सलाईन, सोनोग्राफी रिपोर्ट्स, इंजेक्शन, औषधी बाटल्यासह इतरही साहित्य होते. यावर आता आरोग्य प्रशासन काय कारवाई करते याकडे लक्ष वेधून आहे.
ते प्रायव्हेटवाल्याने दिले चिपकून. आता मी बाहेर तिथं होतो ना, काही कोणीच नव्हतं ना तो.
गाडी काढा लागेल भाऊ.